शंभूराजे यांचं संस्कृतमधील budhabhushan Marathi भाषेत सर्वांना समजणाऱ्या भाषेत पोचवणाऱ्या शंभूवर्मन कृत budhabhushan या तुकोबा स्पीक्सच्या पॉडकास्ट नंबर 21 मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण अथचंद्रस्य याचा शेवटचा श्लोक आणि या पुढचा अथ वातः म्हणजे हे वाऱ्या वायुदेवतेला वंदन करणारे किंवा वायुदेवतेशी संवाद करणारे अन्योक्ती कलशाचे श्लोक असे एकूण आपण दोन श्लोक पाहणार आहोत. तर आजचा श्लोक क्रमांक 74 आणि अथचंद्रस्यचा हा शेवटचा श्लोक, हा श्लोक असा आहे. पीयूषं वपुषोऽस्य हेतु हृदयो विश्वस्य नेत्रोत्सवः प्लुष्टं भानुकरेरिदं त्रिभुवनं ज्योत्स्नाभिकरे सिंचति सर्वाशा प्रतिरोधकान्तधमतमसो ध्वंसाय बद्धोद्यमे धिग्धातारमिहापि लक्ष्मं लिखितु यस्यन्त्यं व्रतं मनः. पीयूष, पीयूष म्हणजे अमृत, वपुषोस्य म्हणजे त्याचं संपूर्ण शरीर जे आहे कशानं भरलेलं आहे, अमृतानं भरलेलं आहे. अमृतानं बनलेला हा कोण आहे, चंद्र आहे. हेतु हृदयो विश्वस्य नेत्रोत्सव, आणि त्याच्या आगमनानं सगळ्याकडे काय होतो, नेत्रोत्सव सुरू होतो. कारण चंद्र जेव्हा उगवतो तेव्हा सूर्य मावळलेला असून सगळीकडे अंधाराचं साम्राज्य असतं, पण जेव्हा चंद्र येतो तेव्हा सगळीकडे उजेड पसरतो आणि या उजेडामुळे सर्वांना सगळं काही स्पष्टपणे दिसू लागतं. म्हणून महाराज म्हणतात की काय होतो, एक नेत्रोत्सव सुरू होतो. प्लुष्टम भानुकरे रिदम त्रिभुवनम ज्योत्स्नाभिकरे सिंचती. यापूर्वी काय झालेलं आहे, यापूर्वी दिवसभर भानू होता म्हणजे सूर्य, आणि या सूर्यानं काय केलंय, संपूर्ण त्रिभुवन काय केलंय, जणू काही भाजून काढलेलं. ज्योत्स्ना त्याच्या ज्या काही ज्वाला आहे त्या ज्वाला सगळीकडे सिंचन झाल्याप्रमाणे सगळीकडे त्याच्या ज्वाला, त्याचा प्रकाश सगळीकडे पसरलेला होता. हा भाजणं जरी असलं ही सगळ्यांच्या हिताचा आहे, आवडीचा आहे, आणि शंभूराजे यांच्या आवडीचा विषय म्हणजे हा सूर्य. म्हणून महाराज म्हणतात की सगळ्यांना आवडत जरी असेल तर या सूर्यानं काय केलेलं आहे, संपूर्ण हे त्रिभुवन भाजून टाकलेलं आहे आणि त्यानंतर तुमचं आगमन झालेलं आहे. तुम्ही स्वतः अमृत कलश आहात, अमृतानं भारलेले आहात आणि तुमच्या येण्यामुळे काय होत आहे, सगळीकडे नेत्रोत्सव सुरू झालेला आहे. बरं, तुम्ही येऊन काय करताय, सर्व आशा प्रतिरोध कांत तमसो ध्वंसाय बद्धोद्यमे. सर्वांना वाईट वृत्तीच्या लोकांना, अंधार म्हणजे वाईटाचं प्रतीक, ह्या अंधाराला तुम्ही काय करता, प्रतिरोध करता. प्रतिरोध कांत तमसो, ह्या तमसाला, या अंधाराला तुम्ही प्रतिरोध करता, अंधार दूर करता, ध्वंस करता. ध्वंसाय बद्धोद्यमे, तुमच्यामध्ये क्षमता आहे की वाईट लोकांचं, किंवा वाईट परिस्थितीचं, या वाईटाचं निर्दालन करण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे आणि तुम्ही ते काय करता, यशस्वीपणे करता. मग पुढं महाराज लिहितात की धिग्दातार महिपी लक्ष्म लिखितुम यस्यद्यामृतम मनः. परंतु तुम्ही एवढे अमृतानं भरलेले आहात, तेजस्वी आहात, अंधकार दूर करणारे आहात. सूर्यानं त्रिभुवन भाजून दिल्यानंतर तुमची शीतलता सर्वांना आल्हाददायक ठरते. तुम्ही एवढे चांगले आहात, तेवढे सुंदर आहात, पण लिखितुम यस्य लक्ष्म लिखितुम, कुणी लिहिलंय ते तुमच्यावर जे काळ्या रंगामध्ये जे लिहिलेलं आहे ते कुणी लिहिलेलं आहे? हे डाग कुठून आले तुमच्यामध्ये? आणि हे काळे डाग किंवा हे काळं जे लिहिणं काहीतरी ओरखडल्यासारखं जे दिसतंय आम्हाला ते पाहून यस्यम रतम मनः, आणि मन काय होतं, थोडंसं दुःखी होतं, आम्हाला वाईट वाटतं की एवढा महान चंद्र आहे, हे ह्या समुद्र मंथनातून निर्माण झालेलं मिळालेलं हे रत्न आहे, एवढं चांगलं आहे, गुणकारक आहे, मग याच्यावर हे काळं कुणी लिहिलेलं आहे आणि का लिहिलेलं आहे, असा विचार महाराजांच्या मनामध्ये येतो. आणि मग महाराज काय होतात, तर अन्योक्तीमध्ये दडलेला याचा अर्थ थोडा वेगळा आहे. तुम्ही कितीही चांगले असा, परंतु या जगामध्ये असं कुणीही असणार नाही की ज्याच्यामध्ये कुठलाही दुर्गुण नाही, कुठलाही वाईट गुण नाही त्याच्यामध्ये, किंवा त्याच्यामध्ये कुठलीही कमतरता नाही. There is no world in black and white. जग हे पूर्णपणे काळं पांढरं असं असूच शकत नाही. एखाद्या व्यक्तीमध्ये 100 पैकी 99 गुण जरी चांगले असले तरी कुठला तरी एखादा अवगुण हा असतोच. किंवा एखाद्या व्यक्तीमध्ये प्रचंड अवगुण आहेत परंतु काहीतरी एक दोन गुण तरी त्याच्यामध्ये चांगले असतातच. हा संदेश महाराजांनी या श्लोकातून दिला. चंद्र एवढा महान आहे, सुंदर आहे, तेजस्वी आहे, लोकांचं भलं करणार आहे, परंतु त्याच्यावर काळ्या रेघा आहेत. अगदी त्याच पद्धतीनं एखादी व्यक्ती, संत किती जरी गुणवान असले तरी त्याच्यामध्ये अवगुण असू शकतात. त्यामुळे त्या अवगुणाच्या नादाला लागून किंवा ते अवगुण पुढे घेऊन त्यांचा उदो उदो करणं किंवा त्यांना नावं ठेवणं याच्यामध्ये काहीही साध्यता नाही. तर ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त गुण आहेत त्या गुणावर काय केला पाहिजे, फोकस केला पाहिजे आणि ते गुण वापरले पाहिजेत. त्या गुणाच्या आधारे आपण काय केलं पाहिजे, समाजाचं हित साधलं पाहिजे, राज्याचं देशाचं हित साधलं पाहिजे. अशा पद्धतीचं मार्गदर्शन महाराजांनी या श्लोकातून केलेलं दिसून येतं. हे तर अन्योक्तीचं सौंदर्य आहे की कारण त्याच्या शब्दांमध्ये जो अर्थ दिसतो त्यापेक्षा अतिशय प्रभावी असा आणि वेगळा आणि मनाला पटणारा असा अर्थ त्यातून मिळत असतो. म्हणजे जगात कुणीही परिपूर्ण नाही. इंग्लिशमध्ये म्हणतात की Forgive is divine and human is error. मला वाटतं अलेक्झांडर पोप यांची ही काव्याची रचना आहे. जो दुसऱ्यांना माफ करतो तो देव असतो आणि एरर is human म्हणजे माणूस आहे, माणूस म्हणजे चुकणार, कुठेतरी त्याच्यामध्ये कमी जास्त त्याच्याकडून होणार. आणि डिवाइन व्हायचं असेल तर तुम्हाला लोकांना माफ केलं पाहिजे. तुम्ही लोकांना माफ केलं की तुम्ही काय म्हणता, डिवाइन बनता, ईश्वरी प्राप्तीच्या ईश्वराच्या लेवलला तुम्ही जाऊन पोहोचता. आणि महाराजांनी या ठिकाणी हेच सांगितलेलं आहे की कितीही जरी गुणवान असला तरी काही त्याच्यामध्ये दोष असू शकतो. आणि त्यामुळेच मला हा budhabhushan हा ग्रंथ प्रचंड म्हणजे प्रचंड आवडतो. आणि सोने पे सुहागा म्हणजे स्वतः शंभूराजांनी लिहिलेला आहे आणि जसं यामध्ये लिहिलेलं आहे तसंच त्यांचं जीवन सुद्धा आहे. त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी त्याचं अनुकरण केलेलं आपल्याला दिसून येतं. आणि म्हणूनच त्यांच्या विरुद्ध कट कारस्थान करणाऱ्या मंत्र्यांना त्यांनी एक वेळा अभय सुद्धा दिलं होतं. त्यांच्या चुकांना त्यांना माफी दिली होती आणि त्यांना पुन्हा संधी दिली. कारण माणूस आहे, माणूस चुकू शकतो. महाराजांनी सापडली चुकी केली शिक्षा, असं केलं का? नाही. तर मनुष्य जन्म आहे, त्यांच्याकडून चुका होऊ शकतात, त्यांना सुधारण्याची संधी दिली. पण पुन्हा पुन्हा तेच घडल्यानंतर मग मात्र त्यांना राजधर्माचं पालन करून त्यांना शिक्षा द्यावी. हेच आपलं संचित आहे, हेच आपलं वैभव आहे. यानंतरचा पुढचा श्लोक, श्लोक क्रमांक 75 आपण पाहूया. हा श्लोक क्रमांक 75 हा वायोहा म्हणजे वारा. आता या पुढचे श्लोक ह्या वाऱ्याशी संबंधितच असणार आहे. तर हा श्लोक असा आहे. अलिपटलेहा अनुयाताम सुहृदय हृदय ज्वरम विलुंपंतिंतिम मृगमदल परिमल लहरीम समीर किम पामरे शूरे किरसी. अलिपटले म्हणजे पटलावर पटलय, अनुयाताम सुहृदय हृदय ज्वरम विलुंपंती म्हणजे पटलावर पटला म्हणजे वाऱ्याच्या झुळकावर झुळूक, झुळकावर झुळूक येत आहे. सुहृदय हृदय ज्वरम म्हणजे मन प्रफुल्लित करणारा सुगंध घेऊन येत आहे. आणि मग हा मन प्रफुल्लित करणारा सुगंध कुणाला मिळत आहे? भ्रमराला मिळत आहे. भ्रमरांचे थवेच्या थवे उडत आहेत, त्यांना तो सुगंध येत आहे, परंतु कुठून येत आहे त्यांना तो काही कळत नाही. आणि त्यांची भ्रमराची सुगंधाच्या दृष्टीने बघून झाली जी अवस्था आहे, ह्या अवस्था पाहून काय होत आहे, समाज, ज्ञानी लोक, कळतील लोक काय करत आहेत, हळहळत आहेत. कारण ना ते भ्रमराला मदत करू शकतात ना वाऱ्याला रोखू शकतात. पुढे महाराज लिहितात की मृग मदल परिमल लहरीम समीर की पामरे शूरे किरिसी.
मृग मद परिमल म्हणजे मृगाच्या नाभीमधला, म्हणजेच हा कस्तुरी मृगाचा हा जो सुगंध आहे, हा सुगंध समीर म्हणजे वाऱ्यासोबत सगळीकडे पसरत आहे. पामरेशु म्हणजे आम्हा गरीब माणसांना, ज्यांना हा सुगंध मिळूच शकत नाही. गरीब म्हणजे कोण? आर्थिक दृष्टीने गरीब असा अर्थ नाही. गरीब म्हणजे एखादी व्यक्ती आहे, एखादी वस्तू आहे, ती त्याला प्राप्तच होऊ शकत नाही, ती त्याच्या प्राप्तीच्या कक्षेच्या बाहेर आहे. एखाद्या शिक्षकाने जर ठरवलं की मला विमान घ्यायचंय, तो घेऊ शकेल का? नाही. विमान घेण्याच्या दृष्टीने तो कसा आहे? गरीब आहे, पामर आहे, असमर्थ आहे. आणि मग हा जो सुगंध आहे, कस्तुरी मृगाचा गंध आहे, हा गंध प्राप्त करण्यासाठी पामर असणाऱ्या, गरीब असणाऱ्या लोकांना तो गंध पुन्हा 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 देऊन हे वाऱ्या तू का छळत आहेस? हा गरिबांची चेष्टा लावली आहे, कारण ते आम्हाला तर मिळणार नाही. त्यामुळे पुन्हा गंध आमच्या आसपास आणून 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 तू आम्हाला का त्रास देत आहेस, का छळत आहेस, हे वाऱ्याला खिन्नपणे महाराज विचार. अन्योक्तीमधला याचा अर्थ सुद्धा असाच आहे की समाजामध्ये असे लोक असतात की लोकांच्या लोभाला ते काय करतात, आवाहन करतात, त्यांना पुढे येण्याचा प्रयत्न करतात. प्रत्येकाला वाटत असतं की आपण मोठं व्हावं, आपण पुढे जावं, आपण प्रगती करावी. आता नायजेरियन फ्रॉड्स नावाचा एक प्रकार आहे. नायजेरिया देशामध्ये बसून लोक असं म्हणतात की फोन करतात आणि सांगतात की तुमचा अकाउंट नंबर सांगा, तुमचा पिन नंबर सांगा, तुम्हाला एवढ्या लाखाची लॉटरी लागली, तेवढ्या लाखाची लॉटरी लागली. खरोखर लॉटरी लागलेली असते का? नाही. पण तुम्हाला ते असं भासवतात की तुम्हाला लॉटरी लागली आणि तुम्हाला खूप मोठा पैसा मिळणार आहे, धनसंपत्ती मिळणार आहे. आणि त्या लोभासाठी आपण त्यांना काय करतो, आपले सगळे डिटेल्स देतो आणि ते मस्तपणे आपलं अकाउंट काय करतात, साफ. आता हा श्लोक इथं कसा लागू होतो पहा. आपल्याला लॉटरी लागण्याची शक्यता जवळजवळ नाही, म्हणजे लॉटरीच्या दृष्टीने आपण कसे आहोत, पामर आहोत. आपल्याला लॉटरी लागणार नाही. लागली तरी ती लागण्याची क्षमता लाख टक्क्यामध्ये 0.0000 हजार टक्के सुद्धा नाही, तरी पण त्याचा गंध कस्तुरी मृगासारखा आपल्या आसपास सोडला जातो. तुम्हाला लागली, तुम्हाला लागली, आपल्याला वाटतं की चला लागली तर आपल्या जीवनाचं कल्याण, आपल्या अडचणी सगळ्या सुटतील, आपण यशस्वी होऊ. आणि या आशेनं आपण काय करतो, आपले डिटेल्स त्यांना देत राहतो. म्हणजे ज्याप्रमाणे कस्तुरी मृग सुगंध सोडतो आणि सगळ्या भुंग्यांना, त्या सगळ्या लोकांना पागल करतो, पण त्यांना ते काही मिळत नाही, तसं तुम्हाला न मिळणारी जी गोष्ट आहे ती तुम्हाला मिळणारच नाही. त्याच्या मोहामध्ये जाऊन तुमचं मात्र नुकसान होऊ शकतं. म्हणून अशा पामराला हे वाऱ्या तू काय करू नको, त्रास देऊ नको. तसं महाराज सांगतात की हे असे कॉल करून जे फ्रॉड करणारे लोक आहेत ह्या लोकांना या ठिकाणी एक वाऱ्याची उपमा दिली असं आपण मानू शकतो. कारण हा सुगंध घेऊन येणारा वारा आहे आणि असे फ्रॉड कॉल करणारे सुद्धा काय आहेत, हे वाऱ्यासारखेच लोक आहेत जे यांना न मिळणारी गोष्ट यांना मिळणार असं दाखवतात, त्यांना वेडं करतात आणि त्यांना लुटतात. मात्र महाराजांच्या या श्लोकामध्ये वारा लुटतो असं नाही, मात्र तो वेडं मात्र करून टाकतो. आणि माणूस जेव्हा वेडा होतो तेव्हा तो माणसात राहत नाही, त्याला फसवणं कसं होतं, अतिशय सोपं जातं. अतिशय सखोल चिंतन आणि अतिशय दूरदृष्टीचा विचार महाराजांनी या श्लोकातून आपल्याला सांगितलेला आहे. तर या ठिकाणी थांबूया आणि पुढच्या पॉडकास्टमध्ये पुन्हा वायोः वाऱ्याशी संबंधित श्लोक घेऊन पुन्हा आपल्या भेटूला येऊया. तर थांबूया. जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, रामकृष्ण हरी.